नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण बाजारामध्ये मिळतो तसा स्पॉन्जी खमण ढोकळा बनवणार आहोत. ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला कढई गॅसवरती ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला वाफ तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि स्टँड सुद्धा ठेवलेला आहे. त्यावरती झाकण ठेवूया आणि आपण आता ढोकळ्याचं बॅटर बनवायला घेऊया. एका कटोऱ्यामध्ये मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटी दही घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा आपल्याला साखर घालायची आहे. माझ्याकडे पिठी साखर होती त्यामुळे मी पिठी साखर इथे घातलेली आहे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. बॅटर हे व्यवस्थित असं मिक्स करायचं. यामध्ये कुठलंच पाणी ॲड करायची गरज नाहीये, कारण आपण यामध्ये दही घातलेलं आहे. तर दह्याबरोबरच हे बॅटर व्यवस्थित असं करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि हे बॅटर बनवत असताना एकाच दिशेने याला फिरवायचं. एकाच दिशेने छान फिरवलं की ढोकळ्याचं बॅटर परफेक्ट बनतं, ढोकळा फ्लफी होतो, स्पंजी होतो. तर अशा प्रकारे मी बिना पाण्याचं बॅटर तयार केलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. परत एकदा हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकाच दिशेने याला तयार करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं ढोकळ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा खाली चिकटणार नाही आणि इझिली तो निघून येईल. यासाठी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी भांड्याला व्यवस्थित तेल लावून घेत आहे. तेल लावून झाल्यानंतर ढोकळ्याचं बॅटर व्यवस्थित यामध्ये घालून घ्यायचं आणि हे भांड्याला टॅप टॅप करायचं आहे, म्हणजे बबल्स राहणार नाही आणि जे बॅटर आहे ते सुद्धा तळाला चिकटणार नाही आणि भांड्यामध्ये व्यवस्थित असं हे बॅटर पसरेल आणि ढोकळा छान फुलेल. तर अशा प्रकारे हे बॅटर आपलं झालेलं आहे. आता हे भांडं आपल्याला कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे. वीस मिनिटांसाठी हे आपण कढईमध्ये ठेवून देणार आहोत. ढोकळा होईपर्यंत आपण तडका बनवून घेऊया. तर गॅसवरती मी छोटी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहे. त्यानंतर दोन ते तीन मिरच्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित याला फिरवून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. तर तो मी एक छोटा चमचा वापरलेला आहे. परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे.
आणि एक चमचा आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर तडका आपला तयार झालेला आहे. वीस मिनिटानंतर ढोकळा आपला छान असा फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये मी सुरी घालून बघते, सुरी क्लीन निघली की आपला ढोकळा झालेला असेल. तर बघू शकता तुम्ही, सुरी छान अशी क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपला ढोकळा इथे झालेला आहे. तर याच्या कडा आपण मोकळ्या करून घेऊया, म्हणजे ढोकळा इझिली प्लेटवरती निघून येईल. आता हे भांडं एका मोठ्या प्लेटवरती उलटं करून घ्यायचं अशा प्रकारे. तर मस्त असा ढोकळा निघून आलेला आहे, छान स्पॉन्जी सुद्धा झालेला आहे. आता यावरती आपल्याला तडका घालून घ्यायचा आहे. ढोकळा आपल्याला व्यवस्थित सुरीने कापून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता ढोकळा खूप फ्लफी झालेला आहे, मस्त असा स्पॉन्जी सुद्धा झालेला आहे, मार्केटमध्ये मिळतो तसाच झालेला आहे. आता याला आपण सर्व करून घेऊया. तर तयार आहे इथे मस्त असा स्पॉन्जी खमण ढोकळा. अशा पद्धतीने तुम्ही ढोकळा घरी बनवून बघा, उत्तम होतो आणि परफेक्ट बाजारामध्ये मिळतो तसाच होतो. जर तुम्ही नवीन शिकणारे असाल तर स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीने तुम्ही ढोकळा बनवा, तुमचा तसाच ढोकळा बनतो, स्पॉन्जी बनतो आणि खायलाही रुचकर बनतो. तर नक्की ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत खा आणि मज्जा करा.